धुळे जिल्हा परिषदेच्या सभागृहात सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. यात धुळे शिंदखेडा तालुक्यातील माजी मंत्री तथा आमदार जयकुमार रावल यांचे खंदे समर्थक म्हणून ओळख असणारे भाजपाचे नेते कामराज निकम व जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्षा तथा गटनेत्या कुसुम निकम यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केल्याने भाजपाचे जिल्हा परिषदेच्या माजी महिला व बालकल्याण सभापती तथा सदस्य संजीवनी सिसोदिया, सदस्य प्रभाकर पाटील, महेंद्रसिंग गिरासे यांनी जिल्हा परिषदेच्या सभागृहात सर्वसाधारण सभेत कुसुम निकमांनी गटनेता पदाचा राजीनामा द्यावा आणि आमदार जयकुमार रावलांशी गद्दारी करणाऱ्या निकमांचा जाहीर निषेधही या प्रस या प्रसंगी करण्यात आला. परंतु जिल्हा परिषदेच्या र विरोधी पक्षनेते पोपटराव सोनवणे यांनी म्हटले की गटनेता हे पक्षाचे पद आहे, परंतु सदर विषय हा जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेशी निगडित नाही. या विषयावर उपाध्यक्ष देवेंद्र पाटील यांनीही दुजोरा दिला. यामुळे हा विषय आपला जिल्हा परिषदेच्या सर्व सर्वसाधारण सभेशी निगडित नाही म्हणून हा विषय घेतला नाही.
आणि जयकुमार भाऊंचे सर्वे प्रति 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 जयकुमार म्हणून स्वतःला जो मान सन्मान होता त्या मान सन्मानाला धक्का पोचून त्यांनी भारतीय जनता पक्षाचा राजीनामा दिला. जयकुमार भाऊंनी जी प्रेम, प्रतिष्ठा, पद सर्व काही दिलं होतं, त्याबरोबर प्रति जयकुमार हा दर्जाही दिला होता. त्या दर्जाला धक्का लावून त्यांनी राजीनामा दिला. त्याबद्दल त्यांनी जो विश्वासघात केला त्याबद्दल मी त्याचा निषेध करत आहे व एक नैतिकता म्हणून कुसुमताईंनी भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर जयकुमार भाऊंच्या विश्वासावर निवडून आल्या होत्या, तर त्यांनी या सभागृहाचा राजीनामा द्यावा असं मी त्यांना जाहीर आवाहन करते.
भावना या ठिकाणी मांडत आहे. इथं माजी गटनेत्या भाजपाच्या सौ कुसुमताई निकम यांचा दुपारीच त्यांच्या त्यांना रिक्त करून या जागी आमच्या ज्येष्ठ संजीवनीताई यांची गटपदी नियुक्ती झाली, म्हणून या ठिकाणी प्रथम त्यांचं मी अभिनंदन करतो. तसेच या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या सर्व जिल्हा परिषद सदस्यांच्या वतीने सौ कुसुमताई निकम यांनी राजीनामा द्यावा अशी मी या ठिकाणी त्या सभागृहात मागणी करत आहे.
गद्दारांनी राजीनामा द्यावा. गद्दार.
राजीनामा त्वरित राजीनामा राजीनामा द्यावा. त्यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केलेला आहे.
भाऊसाहेब कामराज भाऊसाहेबांनी व सौ कुसुमताई यांनी राष्ट्रवादीच्या स्टेजवर जाऊन पक्षविरोधी या ठिकाणी कारवाया केल्या असल्यामुळे त्यांनी या ठिकाणी सभागृहाचा एक प्रोटोकॉल पाळून या ठिकाणी राजीनामा सादर करावा असं मी या ठिकाणी आजच्या सभेत मागणी करत आहे.
आहेत. या नियमानुसार ज्याने पक्षांतर केलं त्याला त्या पक्षाचा गटनेता हा नोटीस देऊन बाहेर काढू शकतो पक्षातून.
हो.
म्हणून हा सभागृहाचा विषय नाही.
विषय नाही हो. ते सांगतो आपला.